आणि आता पाहणार आहोत महाराष्ट्रभरातल्या महत्त्वाच्या घडामोडी. मात्र त्याआधी एक महत्त्वाची बातमी Sindhudurga तून. Sindhudurga त पट्टेरी वाघ असल्याचा दावा वन विभागानं नुकताच केलेला होता आणि त्याचाच प्रत्ययही आलाय. निसर्ग अभ्यासक दर्शन वेंगुर्लेकर दोडामार्ग जंगलपट्ट्यात भ्रमंती करत असताना त्यांनी नर जातीच्या पट्टेरी वाघाला कॅमेऱ्यात बंदिस्त केलाय. दर्शन वेंगुर्लेकर यांनी काढलेला हा व्हिडिओ सध्या चांगलाच व्हायरल होतोय आणि Sindhudurga च्या दोडामार्ग भागात या पट्टेरी वाघाचं दर्शन घडलंय. येत्या काळामध्ये या वाघांची संख्या किती आहे याबद्दलची माहिती सुद्धा लवकरच दिली जाईल.
अक्षय आणि मी स्वतः गाडीने प्रवास करत असताना घरी यायच्या वेळेला आम्हाला थोडा उशीर झाला आणि आम्ही जंगल एरियामधून जात होतो. तर त्यावेळेला अचानक आमच्यासमोर येऊन एक वाघ उभा राहिला आणि रोडच्या समोरून तो क्रॉस होत होता. आणि मी स व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना हेच सांगेन की आपल्या Sindhudurga जिल्ह्यात वाघ असणं ही खूप मोठी गोष्ट आहे. जिथे पूर्ण समृद्ध जंगल असतं तिथेच वाघ असतो आणि ज्या एरियात वाघ असतो त्या जंगलाला पूर्ण समृद्ध जंगल असं म्हटलं जातं. तर मी व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना एवढंच सांगेन की आपल्या आजूबाजूला असलेली जंगले तोडू नका, विकू नका. ते त्या वाघांचं किंवा त्या अधि सजीवांचा अधिवास तिथे मोठ्या प्रमाणात असतो आणि त्याचा इनडायरेक्टली डायरेक्टली परिणाम आपल्या जीवनावरती पण होत असतो.
आणि या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत गुरुप्रसाद दळवी यांच्याकडनं. गुरुप्रसाद, खरं तर महत्त्वाची माहिती ही दर्शन यांनी सुद्धा दिलेली आहे की आपल्यासाठी ज्या आसपासच्या परिसरात म्हणजे Sindhudurg मधला जो काही जंगली पट्टा आहे तो विकू नका किंवा तिथली झाडंही तोडू नका. मात्र सध्या काय दावा हा आपल्या वन विभागाकडनं करण्यात आलेला आहे, किती साधारण वाघांची संख्या आहे, येत्या काळामध्ये या संदर्भात कशा पद्धतीनं मोजमाप होईल?
प्रज्ञा, नक्कीच Sindhudurga जिल्हा हा जैवविविधतेने नटलेला असा जिल्हा आहे. निसर्गरम्य असा हा Sindhudurga जिल्हा आहे. या Sindhudurga जिल्ह्याच्या जंगल भागामध्ये मग दोडामार्ग असेल, आंबोली असेल, या ठिकाणी विविध जे प्राणी आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात आणि पर्यटक यासाठी या ठिकाणी जात असताना त्यांना रस्त्यावरून असे वेगवेगळे प्राणी जे आहेत ते दिसत असतात. आता जर तसं बघायचं झालं तर Sindhudurga जिल्ह्यामध्ये दोडामार्गमध्ये तर हत्तींचा सुद्धा कळप फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आता त्याचबरोबर गवारेडेही दाखल झालेले पाहायला मिळतात. त्याचबरोबर दर्शन वेंगुर्लेकर आहे, युथ बीट्स अशी त्याची एक संस्था आहे आणि या संस्थेच्या माध्यमातून तो जंगल भ्रमंती करत असतो. असंच शुक्रवारच्या अगदी संध्याकाळच्या वेळेला तो आणि त्याचे तीन मित्र मिळून भटकंती करताना असताना हा जो पट्टेरी वाघ आहे तो त्याच्या समोर आला आणि त्याने पाहिल्यानंतर तो चकितच झाला. त्याने आपला लगेच मोबाईल काढून त्याच्यामध्ये तो शूट केला आणि त्याने तो संपूर्ण सगळ्या ठिकाणी व्हायरल केला. वन विभागाशी या संदर्भात आपण संपर्क साधला असता तर बारा बिबटे असल्याचं होतं आणि नऊ जे आहेत ते पट्टेरी वाघांची नोंद असल्याचं वन विभागाकडून सांगितलं जातंय. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर नऊ पट्टेरी वाघ आहेत, येत्या काळामध्ये ही संख्या आणखीन वाढेल अशी आशा करूया आणि हा संपूर्ण जंगलाचा भाग आहे हा जंगलाचाच राहील यासाठी सर्वसामान्यांनी सुद्धा प्रयत्न करावेत अशी आशा व्यक्त करूयात.